हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आता बघ दुपार झाली बरं का, कारण सकाळ काय राहिली नाही आणि लाईट पण नव्हती. आता लाईट आली तर मला जरा थोडा व्हिडिओ घ्यावा. आज आमच्या त्यांना होती सेकंड शिफ्ट, तर डबा वगैरे करून त्यांना दिला. आज ते सेकंड हे बघा आपली श्रीशा. काय का बाय,
मम्मी उलट घातला का मी मला शर्ट
काय का बाय श्रीशा?
मला शर्ट करून उलट.
समृद्धी बसली. पोरीनं काय काय उद्योग केला बघा आहे का. मी थोडं थोड्या वेळ म्हटलं हे करावं, सकाळी लवकर उठली होती म्हणजे थोडा असं आपलं झोपावं म्हणलं थोडा वेळ. आणि तर ह्यांनी काय केलं, तांदूळ घेतलं आणि तांदूळ धुवून खेळ भरलं भांडी कुंडी. तांदूळ धुवून बघा समृद्धी तिकडं श्रीशाची. काय ग बाय, हे आमचं बाळ लय शान आहे. बाळाने बाळ ताप दिला नाही. बाळ बसलं पडद्यात जाऊन खेळत का नाही रे बाळा, है ना? पडद्यात खेळती, पडद्यात जाऊन लपत होती, खेळत होती भांडी, म्हणजे तिकडे एकटी आपली खेळत होती पडद्यामध्ये. बोल की ते बोल की, मी असं नीट बस. हे आमचं बाळ लय गुणाचं आहे, लय हुशार आहे ना बाळा, है ना बाळा? श्री होती का नाही त्यावेळेस पाचवी पुसतात ना त्यावेळेस का नाही आमच्या पप्पांनी दोन फ्रॉक आणल्या होत्या तिला, ही ही वाली आणि ती मी कधी कधी घालते बघा, म्हणजे नाही का पिवळसर कलरची आहे बघा एक, तो वाली. ही ती घालून घालून खराब झाली झाली आता. ही अजून नवीन होती, आता वापराय काढली तिला, फक्त त्याचे थोडे बंद मोठे आहेत. आता छान वाटते हो का. अजून लाईट गेली तर मोबाईलला चार्जिंग नाही. तर चला मी मोबाईल चार्जिंगला लावते लाईट आली की, आणि व्हिडिओ कंटिन्यू करते मग. आणि ह्यांना पास्ता पण करून द्यायचा आहे. तर म्हणलं चला थोडं साधं सिम्पल करणार आहे, कारण कांदा टो टोमॅटो नाही टाकणार, कारण खात नाही ते ह्या. तर चला मी पास्ता बनवून घेते. अजून लाईट गेली बघा. आता मोबाईल चार्जिंगला पण लावायचा आहे मला. मोबाईल लाईट आली म्हणजे मोबाईल चार्जिंगला लावते. आणि लाईटसारखं दमवल्यासारखी लाईट जाते या. आणि पास्ता बनवते, दाखवते थोडी रेसिपी तुम्हाला, साधा सिम्पलच बनवणार आहे. तर चला आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा त्यांनी रात्री येताना काल मॉर्निंग होती त्यांना, तर येताना त्यांनी ही पास्ता आणलाय, म्हणजे कच्चा. आता आपण बनवणार आहे. बाजारात मला लक्षात नव्हतं सामान, म्हणजे किराणा आणताना त्यात लिहायचं लक्षात नव्हतं माझ्या राहिलं, म्हणून काही त्यांनी परत आणलाय रात्री येताना. आणि पास्ता मसाला पण आणलाय.
हो का इथे मी गॅसवरती पाणी गरम करून ठेवलं, त्यात मीठ आणि थोडं तेल टाकलं. तेल टाकलं म्हणजे चिकटत नाही थोडं थोडं. आणि गॅस अजून साफ केला नाही, त्याच्यामुळे असे खराब दिसतो बघा, करायचं आहे साफ. तर चला त्यांना बनवून देते आणि मग भांडी फरशी आणि किचन साफ करून घेते. हा आपला पास्ता. चल मी पाणी उकळलं की त्यात पास्ता टाकून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा कशी एकटीच पडताय मग खेळत बसली लपून आहे का. श्रीशा काय ग बाय, काय करते? लपती होय तो हाय का बघितलं, दाखवून घेते कशी लपून बसती. हो हाय का तो का, हाय का तो का लपून बसती. बाव कुठे कुठे बाव <laughs> कशी करती श्रीशा, काय करते? कुठे गेलं? लपती वय. एकटीच अलीकडच्या घरातून खेळत बसली बेडरूम मध्ये. तुला पडद्यात खेळायला आवडते. तर चला बघा बघ, पाणी उकळले, पाण्यात मी टाकून घेते पास्ता. आता थोडाच करणार यांच्या पुरताच, श्रीशा पण खायला आपली. बस झाला. चला मी परत हा म्हणजे हलवून घेते चिकटन ती खाली, आणि हे पण ठेवून टाकते. बघा आता बघा पडद्यात ना आली खेळून. हा बघा पडली पडली आहे का, लागली रडायला. हे बघा आता मी साधा सिंपल पास्ता केला आहे पोरींसाठी. मसाला वगैरे टाकलाय, तेल मीठ आणि भाज्या नाही टाकल्या, टोमॅटो हे पण नाही टाकलं, कांदा कारण खात नाहीत म्हणून साधा सिंपलच आपला केला आहे. आणि परत ज्यावेळेस मी तुम्हाला करेन आमच्यासाठी सगळ्यांसाठी त्यावेळेस तुम्हाला मी नक्कीच दाखवेन पास्त्याची रेसिपी. हे आपला त्यांच्यासाठी साधा सिंपल केला आहे. छान असा गरम पाण्यात उकळून घेऊन मस्त असा बनवला आहे. आता बघा त्यांना देते जेवाय. चला बघा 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 ऐका कसं काय बघितलं का, मी बोलायला लागली वळून बघतीय. चालली बघा पडद्यात खेळाय आता. हा बघा हा बघा गेली, हा बघा गेली ऐका लपून बसली. तर मी झूम करते एक मिनिट. श्रीशा काय करते ग बाय श्रीशा? या ती लपून बसाय का तो तिला हानती कशी बघितलं का? लय आगापणा करायला शिकली या. उठून जा म्हणते तो काय का शिरली पडतात बघा. खिडकीला बघितलं का कशी साहेबी साहेबीन टेकून बसली खिडकीला बघा. तो का तोंड दाखवून घेते आहे का. आता बाकीचं काम आवरलं, ह्यांना चहा नाश्ता वगैरे दिलाय पुरींला. पास्ता केला तर तुम्ही बघितलाच व्हिडिओमध्ये. आणि चहा पण झाला, चहा म्हणजे बिस्किट खाल्लं पुरींना, चहा बिस्किट वगैरे झालं. आता म्हणलं त्यांना बाहेर थोडं खाली फिरवून आणते. तर त्याच्या आधी म्हटलं चला आपल्या व्हिडिओला एंड करावा. परत थोड्या वेळानं ती त्यांना आज सेकंड आहे ना, त्याच्यामुळे मग ते जरा लेट येतात, मग स्वयंपाक जरा लेटच करणार आहे. आणि घरात पण लय उकडतंय, तर म्हणलं यांना बाहेर थोडं बाहेरून फिरवून आणते. तर म्हणलं त्याच्या आधी व्हिडिओ आपला एंड करावा. हे बघा समृद्धी, समृद्धीला काय मशीन लावली नाही, तिची मशीन चार्जिंगला लावली होती, तिला मशीन वगैरे लावायची. सारखी भांडणं करते करायला. श्रीशू, श्रीशा आमची बघितलं ना किती गमती जमती करते या. श्रीशा उतरायला बघ, उतरला का मांडे नका मोबाईल पडला असता एका पकडायला ना. श्री श्री कशाला पाहिजे गळ्यातलं तुला? कुठं बाळा झोका. बरं चला, कसा वाटला आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कालचा आपला ब्लॉग सगळ्यांनी नक्की बघा प्लीज. श्रीशाचे आपले नाईन मंथ पूर्ण झालेले फोटोशूट केलं मी. काय झालं रडायला? काय झालंय? काय झालं बाळा रडायला? तुला यायचंय व्हिडिओमध्ये बोलायचंय, तुला बोलायचं व्हिडिओमध्ये. तर चला, व्हिडिओ कसा वाटला आपला नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल हे बघा भांडणं, धन्यवाद. थांब ना शेअर बरं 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 बरं
मला
बाय कर ग, बाय बाय बाय.
बाय.